मंडळी, आज आपण गुलाबजामची रेसिपी बघत आहोत. हे अगदी खव्याच्या गुलाबजामसारखे दिसणारे, तेवढेच टेस्टी, आतपर्यंत मुरलेले, रसरशीत असे हे गुलाबजाम मी रव्यापासून केलेत बरं का. करायला खूपच सोपे आणि तेवढेच टेस्टी असे हे गुलाबजाम आहेत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता गुलाबजामसाठी प्रथम आपल्याला गुलाबजामसाठी रवा शिजवून घ्यायचा आहे. तो आपल्याला दुधात शिजवायचा आहे. मग इथं मी कढई गरम केली आणि त्यामध्ये दोन वाट्या दूध घातलं. दुधाला उकळी आली की त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचा आहे. तूप घातल्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजे तूप दुधामध्ये व्यवस्थित मिसळलं जाईल. आता त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. इथं मी बारीक रवा वापरलेला आहे. आता एक वाटी रव्यासाठी दोन वाटी दूध हे योग्य प्रमाण आहे. रवा त्यामध्ये व्यवस्थित शिजला जातो. आता प्रथम आपण रव्याच्या गाठी काढून घेऊ आणि रवा दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घेऊया. रव्यातल्या गाठी मात्र व्यवस्थित फोडून घ्या, त्यात एक पण गाठ ठेवून देऊ नका. आता बघा, इथं रवा व्यवस्थित शिजलेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनिटांकरता वाफ घेऊया. हे बघा बघा इथे छान दणकून वाफ आली आहे आणि रवा व्यवस्थित शिजलेला आहे, मिश्रण घट्ट झालेलं आहे. आपली पोळीची कणिक साधारण कितपत घट्ट असते ना, तितपत घट्ट हा रवा आपल्या हाताला लागला पाहिजे, त्या अंदाजाने शिजवा. आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया आणि जरा कोमट व्हायला ठेवूया. मिश्रण कोमट होतंय तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. आता पाकासाठी मी दोन वाट्या साखर घेतली आणि दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. साधारण पाच मिनिटं आपल्याला हे मिश्रण उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून घ्या, साखर पूर्ण विरघळून घ्या. हे बघा, साखर इथं पूर्ण विरघळली आहे आणि त्याला एक उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी चार ते पाच केशरच्या काड्या घालते, त्याच्यामुळे रंग आणि स्वाद दोन्हीही छान येतो. आता हे मिश्रण आपल्याला एक पाच ते सात मिनिटं उकळायचं आहे. आपल्याला काय याचा एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, पण पाकाला जरा चिकटपणा आला पाहिजे. आता आपला हा पाक तयार झालाय. मी गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. इथं आपला हा पाक तयार झालेला आहे. पाक सुद्धा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. हे बघा, तोपर्यंत आपल्या रव्याचं मिश्रण कोमट झालंय. आता ह्याच्यामध्ये मी पुन्हा एकदा साजूक तूप घालते एक चमचा आणि इथं मिल्क पावडर घेतली, साधारण दोन चमचे किंवा पाव वाटी मिल्क पावडर इथं आपण घ्यायची आणि हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचंय. मिश्रण जर चिकट वाटत असेल तर हाताला थोडं तूप लावून हे मिश्रण चांगलं मळून घ्या. हे बघा, असा छान घट्ट गोळा ह्याचा झाला पाहिजे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गुलाबजामच्या आकाराचे गोळे करून घेऊया. रवा व्यवस्थित मळून घ्यावा लागतो बरं का. तीन ते चार मिनिटं रवा छान मळून घ्या, म्हणजे गुलाबजाम एकदम स्मूथ होतील.
आपले इथं थोडे गोळे करून झालेत, आता आपण ते तळायला घेऊ. तळताना तेल आपलं पहिला छान गरम कडक तापवून घ्यायचं. त्याच्यानंतर गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आणि मग हे गुलाबजाम तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात, नाहीतर बाहेरून लालसर होतील आणि आतनं कच्चे राहतील. त्यामुळं लो फ्लेमवर ठेवून गुलाबजाम तळायचेत. हे बघा, असे आपले छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचेत. गुलाबजाम तळताना सुद्धा त्याला फार हलवायचं नाही, अगदी अधूनमधून एक दोनदाच त्याला पलटी मारायची. हे बघा, इथं आपले छान गुलाबजाम तळून झालेत. पाकही कोमट झालेला आहे. आता आपण हे गुलाबजाम या पाकामध्ये सोडूया. आता पाकामध्ये मी पिस्त्याचे बारीक काप करून टाकलेत. पिस्त्याचे काप, ड्रायफ्रूटचे काप किंवा केशर पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप केलं तरी चालू शकता. आता हे गुलाबजाम मी दोन ते अडीच तास पाकामध्ये मुरवत ठेवलेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपले हे गुलाबजाम तयार आहेत. एकदम आतपर्यंत मुरलेले रसरशीत असे हे गुलाबजाम झालेत. रंग सुद्धा बघा किती परफेक्ट आलेला आहे. मस्त केशर आणि वेलचीचा सुगंध याला येत आहे. आणि बघा, एक वाटी रव्यामध्ये भरपूर गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. पूर्णपणे मुरलेले, रसरशीत, स्वादिष्ट असे हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहे. मग मंडळी, आहे की नाही सोपी पद्धत? तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.